अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamrth Maharaj की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, भरपूर जणांचं असं म्हणणं असतं, ताई सेवा करूनही फरक जाणवत नाही किंवा कितीही सेवा वगैरे केली तरी पण जी संकट आहे ती संपत नाही, अडीअडचणी ह्या कमी होत नाहीत. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे की याला सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपल्याला जर पितृदोष जर असेल, जर आपल्या घरा आपल्याला जर पितरांचा जर दोष लागलेला जर असेल तर आपण कितीही सेवा केली, कोणतीही सेवा जरी केली तरी पण आपल्याला त्याचं फळ मिळ मिळत नाही किंवा ती सेवा फलित होत नाही, त्याचं जे काही हे सेवेचं जे काही फळ आहे हे आपल्याला मिळत नाही. मग आपण कितीही देवदेव के केला, आपण कितीही देवाच्या ठिकाणी जरी गेलो, तिथं जाऊन अगदी नामस्मरण केलं, तिथं जाऊन आपण अभिषेक वगैरे केला, तिथं जाऊन पारायण जरी केली तरीही त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. का तर आपल्याला जर पितृदोष हा मोठ्या प्रमाणात जर असेल तर ते त्यामुळे आपण कितीही सेवा केली तरी त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर कसं असतं, काही जणांचं म्हणणं असतं की पितृदोष हा फक्त पुरुषांनाच असतो, तर असं नाही, पितृदोष हा महिलां महिलांनासुद्धा असतो. उलट महिलांना पित पुरुषांपेक्षा महिलांना हा पितृदोष जास्त असतो, कारण महिलांना माहेरचा प्लस सासरचा असा दोन्ही घरचा पितृदोष लागतो आणि पुरुषांना फक्त त्यांच्या घरचाच पितृदोष लागतो. त्याच्यामुळे महिलांना पण पितृदोषाची जी सेवा आहे ती करणं खूप गरजेचं असतं. नाहीतर आपलं असं म्हणणं असतं की पितृदोष हा फक्त पुरुषांना लागतो, महिलांना लागत नाही. तर नाही Swami भक्तांनो, असं नाही, पितृदोष हा दोघांनाही असतो, उलट महिलांना जास्त प्रमाणामध्ये असतो. तर आता पितृदोषाची सेवा काय करायची, कशी करायची हे मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपलं आपण जी काही सेवा करू, जी काही आपल्या घरात काळी बाधा आहे, जी काही आपल्या घरामध्ये चिडचिड होते, मुलं आपलं आपलं ऐकत नाहीत किंवा घरामध्ये कंटिन्यू नवरा बायकोची भांडणं चालू आहे, सासू सुनांचं जमत नाही, त्याचप्रमाणे कोणतेही व्यवहार होत नाहीत आणि पैशाला पैसा लागत नाही, या सर्वांसाठी महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे पितृदोष जे काय आहे त्याची आपल्याला माहिती आहे. नाशिक, त्र्यंबकेश्वर या दोन ठिकाणी जाऊन आपण काय करतो, शांती करत असतो. ही शांती करणंही गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण घरगुती उपायही करू शकतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्याला Swami केंद्रामध्ये सुद्धा आपल्याला हे उपाय सांगितले जातात. त्याचप्रमाणे आपल्याला अगदी हितगुज ज्यावेळेस असतं गुरुमाऊलींचं त्यावेळेससुद्धा हे उपाय सांगितले जातात. तेच उपाय मी सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो उपाय करायचा आहे हा तुम्ही अमुषा पौर्णिमा, अमुषा पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा, काही अमावस्या म्हणतात, काही अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा असे अकरा वेळा तुम्ही करू शकता. किंवा हा उपाय तुम्ही फक्त पौर्णिमा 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 असे अकरा पौर्णिमा हा उपाय करू शकता किंवा अमावस्या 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 असं अकरा अमावस्या तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही अकरा शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. म्हणजे फक्त हा शनिवार, अमावस्या किंवा पौर्णिमा याच दिवशी याच मुहूर्तावरती तुम्हाला हे उपाय करायचे आहे. तर काय करायचं आहे, प्रथम तुम्हाला माहिती आहे आपल्या अगदी जी नाश्ता प्लेट वगैरे असते आपल्याला माहिती आहे, ती प्लेट आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असते. जर समजा तीही नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही एखाद्या जुन्या वहीचा पुठ्ठा वगैरे जरी जाड थोडासा घेतला तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, अगदी तुम्हाला अर्धी मूठ किंवा अर्धा पेला अर्धा पेला अर्धा फुलपात्र तांदूळ घ्यायचा आहे. ते तांदूळ धुवून घ्यायचं आणि डायरेक्ट भात शिजायला लावायचा. तो भात शिजायला लावताना तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, अळणी भात तुम्हाला बनवायचा आहे. इतका बनवायचा आहे की एवढा असं त्याचा हे झालं पाहिजे. अर्ध्या फुलपात्राला कमी जरी घेतलं तरी हरकत नाही, तेवढं तांदूळ तुम्हाला घ्यायचं, धुवायचं आणि गॅसवरती ठेवायचं. आणि तो भात तुम्हाला घरात वापरायचा नाही आहे, त्याच्यामुळं फक्त तुम्हाला हा उपाय करण्यासाठी जेवढा भात आवश्यक आहे तेवढंच तांदूळ घेऊन तेवढाच भात शिजवायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, हा भात शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, अळणी भात आपल्याला करायचा आहे. आता हा भात झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो सर्व भात एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचा. तो असा वरून एकदम प्लेन करायचा, थोडासा दाबायचा आणि नंतरनं आपण ज्या पुठ्ठ्यावरती किंवा ज्या नाश्ता प्लेटमध्ये किंवा पत्रावळीमध्ये, जर पत्रावळी असेल तर अतिउत्तम, पत्रावळीमध्ये तुम्ही तो भात उलटी ती बाउल किंवा वाटी अशी करायची आहे आणि त्या बरोबर त्या भाताचा असा गोल असा पिंडासारखा आकार तयार करायचा आहे. त्याची ती वेगवेगळी अशी शितही झाली नाही पाहिजेत, तो बरोबर असा गोल आकारच झाला पाहिजे. गोल आकारच तुम्हाला त्या पत्रावळीवर ठेवायचा आहे किंवा त्या पुठ्ठ्यावरती ठेवायचा आहे, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता. ते ठेवल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक चमचाभर दही, एक चमचाभर दही त्या भातावरती बरोबर मधोमध घालायचं आहे. ती बाउल काढून घ्यायची आणि तो भात जो खाली राहील त्या भातावरती त्या गोलेच्यावरती तुम्हाला एक चमचाभर दही घालायचं आहे. ते दही घातल्याच्या नंतर ना त्याच्यावरती थोडंसं हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, हा उपाय तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तुमची सर्व कामं वगैरे आटपल्याच्या नंतरनं, अगदी जेवण भांडी वगैरे सगळं किचन वगैरे आवरून ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते हे सर्व केला, हा सगळा उतारा तुमचा झाला. याला काही ठिकाणी उताराही म्हणतात, काही ठिकाणी उपाय जरी म्हटलं तरी हरकत नाही. तर काय करायचं आहे, पहिल्यांदा भात, त्याच्यावरती दही, दह्याच्या नंतर काय करायचं आहे, हळदी कुंकू तुम्हाला व्हायचं आहे. आणि तुमच्या घराचं जे बेसिंग आहे, बेसिंगचा जो पाईप आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे जे पत्रवळी आहे ती तिथं ठेवायची आहे. आता समजा तुम्ही म्हणाल ताई आम्ही गावाकडे राहतो, आमचं साधं वन बाय वन म्हणजे दहा बाय दहाची खोली आहे किंवा आमचं एक साधं घर आहे, आमच्या घरात बेसिंग वगैरे नाही, मग ते कुठं ठेवायचं? मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही हे सर्व जे आहे ते तुमचा मुख्य दरवाजा जो आहे जिथून आपण घरामध्ये आत घराच्या आतमध्ये एंट्री करतो त्या मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे, उंबऱ्याच्या बाहेर म्हणजे तुमच्या अंगणामध्ये कोणत्याही साईडला ठेवू शकता तुम्ही. उजव्या साईडला ठेवलं, डाव्या साईडला जरी ठेवलं तरीही हरकत नाही. आपल्या उंबऱ्याला खेटूनच उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला कोणत्याही साईडला जरी ठेवलं तरी हरकत नाही, तिथं ठेवायचं आहे. रात्रभर जरी ठेवलं तरी हरकत नाही, रात्रभर ठेवायचं. ते ठेवल्याच्या नंतरनं सकाळी उठायचं. सकाळी उठल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तो उतारा घेऊन उठल्या उठल्यास, हा बाकी कोणतेही नित्यक्र कर्म आटपायचे नाहीत. उठायचं, उठलं का ते उतारा घ्यायचा. तो उतारा घेऊन एखाद्या म्हणजे जिथं चार बाजूला रस्ता जातो तिथं नेऊन जरी ठेवलं, म्हणजे चौक म्हणतो आपण थोडक्यात त्याला, त्या ठिकाणी जर नेऊन ठेवलं तर अतिउत्तम. समजा तुमच्या जवळपास कुठं चौक वगैरे नसेल तर मोकळी जागा वगैरे असेल तिथे तुम्हाला ते नेऊन ठेवायचं आहे. ते ठेवताना आपल्या जे काही आपण ठेवत आहे त्याचा इतर कुणालाही त्रास झाला नाही पाहिजे किंवा कोणीही त्यावरून आपल्याला बरोबर वादविवाद करायला आला नाही पाहिजे, याचीही काळजी घ्यायची. जिथं कुत्री मांजरं कोणीही खाऊ शकतं, कावळे वगैरे अशा ठिकाणी ते ठेवायचं आहे. किंवा तेही तुम्हाला जर शक्य नसेल तर एखादं निर्माल्य जिथं आपण टाकतो त्या निर्माल्याच्या तिथं जरी नेऊन ते तुम्ही ठेवलं तरीही हरकत नाही. किंवा एखाद्या नदीच्या ठिकाणी वाहत्या पाण्याच्या ठिकाणी जर नेऊन ठेवलं तरीही हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल, ताई आम्हाला हा आम्ही भाड्याच्या घरात राहतो तर आम्हाला हा उपाय रात्रीचा वगैरे करणं पॉसिबल नाही, तर मग दिवसा केला तर चालेल का? हो, दिवसा जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, काहीच हरकत नाही. फक्त हे जे आहे ह्याप्रमाणे सर्व करायचं आहे. त्यानंतर तुम्ही घरामध्ये जर तुम्हाला पॉसिबल असेल तर घरामध्ये ठेवा, अगदी पंधरा वीस मिनटं जरी ठेवलं तरी हरकत नाही. आणि जर तुम्हाला घरात ठेवणं पॉसिबल नसेल, लहान मुलं वगैरे असतील तर तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर ठेवा. त्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी ते घेऊन जायचं आणि ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे तिथं नेऊन ठेवायचं आहे. नेऊन ठेव नेऊन ठेवल्याच्या नंतर तुम्हाला तिथून यायचं आहे. येताना कुणाबरोबरही काहीच बोलायचं नाही. मग तुमच्या नात्याची, तुमची मुलं वगैरे कोणी जरी भेटलं तरी पण त्यांच्याबरोबर काहीच बोलायचं नाही आणि पाठीमागेही पाहायचं नाही. पुन्हा एकदा सांगते, कुणाबरोबर एक शब्दही बोलायचा नाही किंवा पाठीमागेही पुन्हा पाहायचं नाही. आल्याच्या नंतरनं आपण ज्यावेळेस ते घेऊन जातो त्यावेळेसच घरातल्या महिलेला वगैरे किंवा जे कोणी लहान बाळ वगैरे असं त्यांना सांगायचं, उंबऱ्याच्या बाहेर एक जग भरून ठेवायचा पाण्याचा आणि तुम्ही उंबऱ्याच्या आतमध्ये येण्यापूर्वी तुम्हाला त्या पाण्याने पाय वगैरे धुवायचे आहेत. आता तुम्ही समजा बिल्डिंगमध्ये राहताय, मग तुम्हाला पाय धुणं शक्य नाही, तर तुम्ही तो जग खाली जरी घेऊन गेलात तरी हरकत नाही. खाली पार्किंगमध्ये ठेवा, पार्किंगमध्ये पाणी पायावरती घेऊन वगैरे मग तुम्ही आतमध्ये या. पण तुम्ही आल्याच्या नंतर ना तुमची लहान मुलांना बाहेर वगैरे बोलवायचं नाही. तुमच्या लहान मुलांना घरातच बसायला सांगायचं, त्यांच्यापाशी कोणीतरी ठेवा किंवा ते झोपलेले वगैरे असताना तुम्ही हा उपाय करा. तुम्ही म्हणा आता घरात कोणीच नाही मग कसं, तर ते झोपलेले असताना जरी हा उपाय केला तर हरकत नाही. फक्त लहान मुलं आपल्या पाठीमागं आली नाही पाहिजेत, ही काळजी तुम्ही सर्वांनी घ्या, कारण आपण हे पितरांसाठी हा उपाय करत आहोत, त्याच्यामुळे ही थोडीशी खबरदारी घ्या. लहान मुलांना या सर्वापासून लांब ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर हा उपाय तुम्हाला तुमच्या घरीच करायचा आहे आणि इतरत्र कुठेही करायचा नाही. घरी म्हणजे आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही भाड्याच्या घरात राहतो, मग तिथं केला तर चालेल का? हो चालेल, काही हरकत नाही. तुम्ही भाड्याच्या घरात जरी राहत असाल तिथे केला तरी चालेल. तुम्ही समजा याच्यात एखाद्या म्हणजे आईकडे गेलात किंवा तुम दुसऱ्या एखाद्या गावी गेलात तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे. तुम्ही तुमच्या रेंटच्या किंवा स्वतःच्या जरी घरात असाल तिथून जरी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त तुम्हाला मासिक धर्म असेल, त्याचप्रमाणे विटाळ असेल, सुतक असेल तर ते ते जे वार येतील किंवा ते जे अमावस्या पौर्णिमा येतील ते शनिवार येतील तर ते स्किप करायचे, त्याच्या पुढचे हे करायचे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार हे एक एका शनिवारी केला, एका अमावस्याला केला, एका पौर्णिमेला केला तरीही हरकत नाही. पण तुम्हाला जर वाटलं की ताई मी हा उपाय करून मला जरा फरक जाणवतोय, मला अजून करायचं आहे, तरीही हरकत नाही, तुम्ही करू शकता. कारण कसं आहे, पितरांची शांती आपण म्हणजे पितरांना आपण जेवढं शांत करू, जेवढे त्यांची सेवा करू तितकंच फळ आपल्याला मिळतं, तितकंच पित्र आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याच्यामुळे आपण पितरांची सेवा जेवढी करू तेवढं कमीच आहे. आपल्याला माहिती आहे. अजून एक उपाय मी नेहमी सांगते की आपण शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जर जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून जर एक पंती जरी लावली, पंती पंतीत म्हणजे तेलाचा जरी दिवा लावला आणि तिथं पितृ सूक्त जरी म्हटलं, त्याचप्रमाणे ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचं जरी अकरा वेळा, एकवीस वेळा, त्या प्रमा त्याचप्रमाणे बावन्न वेळा, एकशे आठ वेळा जरी नामस्मरण जरी केलं, जप जरी केला तरी पण पुष्कळ होतं. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. पण सर्वात प्रभावी सेवा जर म्हटली तर हा जो मी तुम्हाला भाताचा उपाय सांगितला हा करा. हा खूप गुणकारी आणि खूप म्हणजे लाभ देणारा असा उपाय आहे. तुम्हाला पहिल्याच दिवसापासून यामुळे काय होईल, म्हणजे तुम्हाला जाणवेल की बाबा आमच्या आयुष्यामध्ये खूप असा म्हणजे बदल होत आहे, आमच्या जीवनामध्ये खूप बदल होत आहे. कारण जे आपली कामं रखडलेली आहे, जी लोक आपल्याला इग्नोर करतात, विनाकारण आपल्या घरामध्ये कटकटी, भांडणं, वादविवाद चालू आहेत, आपली मुलं आपलं ऐकत नाही, किरकिर मिरमिर चालू आहे, चिडचिड, नवरा बायकोचं पटत नाही, कंटिन्यू वादविवाद होतात. तर त्यासाठी हा उपाय करून पहा. तुम्ही जी थोडीफार जरी सेवा केली तरी पण त्याचं फळ तुम्हाला निश्चित भेटेल. पहा हा उपाय करून. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक महत्त्वाचे सांगायचं राहिलं, हा उपाय करताना पॉझिटिव्हिटी मनात ठेवा. ज्यांना पटेल त्यांनी हा उपाय करा, ज्यांना पटणार नाही त्यांनी नाही केला तरीही हरकत नाही. कसं आहे, ज्यांनी जर मानलं तरच सर्व काय होणार आहे. जी कोणती गोष्ट मी करणार आहे, उपाय करणार आहे, तो इथून जर केला तर त्याचं फळ निश्चित भेटतं. पण तुम्ही जर आधीच जर म्हणलं तर असं करून कुठं काय होतं का, असं केलं असतं तर सगळे लखपती झाले असते, असं नसतं. कारण कसं आहे, कर्म आणि कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतात, त्याच्याशिवाय लक्ष्मी घरात नांदत नाही, हे तितकंच खरं आहे.
पण त्याला जर आपल्याला भक्तीची आणि ह्या पितरांची वगैरे जर साथ जर असेल, आपण हे छोटे मोठे जर उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये जे काही थोडे मोठे संकट येतात, वादळ येतात, ती शमायलाही हे उपाय खूप कारणीभूत ठरतात. म्हणून हे छोटे मोठे उपाय करायचे असतात. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamrth महाराज की जय.
श्री swamisamrth Shri swamisamrth.